महिमा किती धन्य आहे महाराज. त्या त्या तुळशीचा अंगीकार स्वतः भगवंताने केलाय. त्या भगवंताला जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेला कितीही पंचपक्वान्न असू द्या, कितीही लाजवाब असं जेवण असू द्या, किती मोठी मेजवानी असू द्या, परंतु जर तुळशीचं पान जर त्याच्यावर ठेवलं नाही तर ते भगवंताला प्राप्त होत नाही महाराज. आपल्या सर्वांना ठाऊकच आहे तो दृष्टांत, फक्त आपण उच्चार करून जायचा. केवळ त्या भगवंताने त्या सुवर्ण थाळीतलं तुळशीचं पान खाल्लं आणि त्या पांडवांवर येणारं संकट हे दूर करून नेलं महाराज. तर केवळ कशामुळे महाराज? त्या तुळशीच्या पानाच्या महिमामुळे. अशा तुळशीचा महिमा किती वर्णावा महाराज. ह्या तुळशीचा वापर ज्या वेळेला आता 2 वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आली त्यावेळेला देखील अगदी औषधकारक म्हणून, रामबाण उपाय म्हणून तुळशीचा वापर हा करण्यात आला होता. तर असं हे तुळशीचं महत्व आहे महाराज. ज्याच्या घरी तुळशीचं वृंदावन असेल, जो नियमितपणे त्या तुळशीची पूजा अर्चा करत असेल, तिला त्या भगवंताची प्राप्ती होतेच होते महाराज. असा धन्य तुळशीचा महिमा आहे. म्हणून अशा ठिकाणी त्या वनस्पतीला देखील धन्य म्हटलं आहे महाराज. तर अशा अनेक वस्तूंना, स्थानाला, काळाला, दिवसाला या तुकोबारायांनी धन्य म्हटलं आहे. परंतु या अभंगाकडे आपण पाहायला गेलं तर तुकोबाराय कोणाला धन्य म्हणतायत? तर धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. तर या संसारामध्ये धन्य कुणाला म्हणतायत? तर दयावंत जे अंतरी. तर पाहायला गेलं तर या आपल्या मराठी भाषेचा कसा वापर केला जातो काल आपण सर्वांनी पाहिलं. नेमकं तुकोबारायांना काय म्हणायचंय ते कळणार नाही महाराज. तर आपण विचार केला तर धन्य ते संसारी, हे संसारामध्ये जे आहेत त्यांना धन्य म्हणायचं. पण हे योग्य आहे का महाराज? तुम्ही आपण आम्ही आपण देखील संसारिक आहोत. जे वारकरी नाही आहेत ते देखील संसारीच आहेत. ते काय करतायत? ल्यावे खावे बरे असावे सदैव हेची करी हाव संसारी. खायचं प्यायचं, कामावर जायचं, पैसा जमीन जुमला सर्व प्राप्त करायचं आणि आपल्या संसाराचं रहाटगाडगं हे चालत ठेवायचं. हे तुम्ही आम्ही देखील करतोय. मग आपण धन्य आहोत का महाराज? आपल्याला भगवंताने हा देह यासाठीच दिलाय का की पैसा कमवायचा, बँकेमध्ये बँक बॅलन्स वाढवायचा, तिकडे पण नाही उरला तर शेअर्समध्ये खेळायचं, SIP मध्ये खेळायचं, बँकेमध्ये खाती उघडायची, फिक्स डिपॉझिट करायचं, अशा अनेक अनेक ज्या गोष्टी आहेत, स्वतःचं मालमत्ता वाढवायची, कशासाठी? तर पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी. ॲडव्हाइज करायचीच नाही, पुढच्या पिढीला त्या धनाची प्राप्ती व्हावी, त्यांचं जीवन सफल व्हावं या उद्देशाने ते सगळं करायचं. मग म्हणजे आपण धन्य आहोत का महाराज? यासाठी भगवंताने देह दिला आहे का आपल्याला? तर नाही महाराज. ह्या भगवंताने देह कशासाठी दिला आहे?
देवे दिला देह भजन गोमाता. देवे दिला देह भजन गोमाता.